2024-25 वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता सांस्कृतिक कार्य विभागास 1186 कोटी रुपये, पर्यटन विभागास 1973 कोटी रुपये, सार्वजनिक बांधकाम इमारती विभागास 1367 कोटी रुपये आणि महसूल विभागास 474 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. राज्यात नवीन 10 अतिरिक्त कुटुंब न्यायालय, 5 जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालय, 5 दिवाणी न्यायालय आणि 2 ग्राम न्यायालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. गृह पोलीस विभागास 2237 कोटी रुपये आणि उत्पादन शुल्क विभागास 153 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. राज्याचा स्वतःच्या कर महसुलात वस्तू व सेवा कर विभागाचा वाटा 65%. पोलीस शिपायांच्या 18,331 रिक्त पदावर भरती करण्यात आली असून आणखीन 17,471 रिक्त पदे भरण्याची कार्यवाही सुरू आहे. राज्य शासनामार्फत सायबर सुरक्षा प्रकल्प राबवण्यास मान्यता देण्यात आली असून त्याची अंदाजित किंमत 837 कोटी 86 लाख रुपये.